नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीएम किसानच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षेत होते. अखेर पीएम किसान योजनेचा विसावा हप्त्याची प्रतीक्षा संपली असून पुढील दोन दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होतील, असे स्पष्टीकरण कृषी मंत्रालयाकडून देण्यात आलेले आहे. पीएम किसानच्या एकोणीसावा हप्ता फेब्रुवारीमध्ये वितरित केल्यानंतर शेतकऱ्यांना विसावा हप्ता कधी होईल याची प्रतीक्षा होती. याबाबत अनेकदा तर्कवितर्क लावण्यात येत होते. मात्र प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना निराशा निराशेला सामोरे जावे लागत होते. मात्र आता विसावा हप्त्याची तारीख ठरलेली असून येत्या दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या खात्यात हप्ता वितरित होणार आहे. कारण दोन ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर प्रदेश दौऱ्यावर आहेत. येथील वाराणसीमध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार असून मोदी उत्तर प्रदेशासाठी अनेक मोठ्या घोषणा करू शकतात. याच वाराणसी दौऱ्यात पीएम किसानचा विसावा हप्ता वितरित केला जाणार आहे. जवळपास साडेनऊ करोड पेक्षा अधिक शेतकरी बांधवांना या हप्त्याचे वितरण दोन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. तर सर्वप्रथम पीएम किसान या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे, म्हणजे वेबसाईटवर जायचं आहे. यानंतर पहिल्याच लिंकवर क्लिक करा. आपल्यासमोर अनेक ऑप्शन येतील. यातील फार्मर कॉर्नरवरील know user new know your status या पर्यायावर क्लिक करा. यानंतर क्लिक केल्यानंतर नवीन पेज दिसेल. या पी एम किसानच्या रजिस्ट्रेशन नंबर किंवा नोंदणी क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर कोड टाकून ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा नोंदणी क्रमांक माहीत नसेल तर तुम्हाला नो your registration number या पर्यायावर क्लिक करून आधार किंवा मोबाईल नंबरद्वारे नोंदणी क्रमांक मिळवू शकता. मोबाईलवर ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी पुन्हा रकान्यात भरावा आणि गेट डाटा या बटनावर क्लिक केल्यानंतर यानंतर आपल्यासमोर अर्ज करताना भरलेली संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. तुम्हाला जर यातील काही माहिती बदल करायचा असेल तर अपडेट your details बटनावर क्लिक करून तुम्ही ती अपडेट करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.